So hello guys, good evening. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आणि आजचा व्हिडिओला सुरुवात करतोय आपण म्हणजे वापीच्या टॅक्सी स्टँडवरून. तर संध्याकाळचे वाजले ते म्हणजे 5:15. तर मंडळी व्हिडिओमध्ये कंटिन्यू लागून राहा आणि आपण जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मग आपण व्हिडिओला सुरुवात करू. आपण येऊन पोचलो बस स्टँडला आणि आता आपल्याला जायचं आहे बीचवरती. तर हा आहे दमनचा बस स्टँड, टॅक्सी स्टँड पण इथंच आहे. आपण ह्या टॅक्सीमध्ये आलोय. बेजन आता फायनली रिक्षामध्ये बसलोय ना, आता आपण जातोय ते Jampore बीचवर. नाईट व्ह्यू बघायला. चला आता नाईट व्ह्यू बघण्यासाठी आपल्याला जायचंय. फायनली मंडळी आपण येऊन पोचलो जन्नत. सो आपण पोचलो बीचवरती. हे आहे जन्नत, पूर्ण आतमध्ये गेलंय पाणी, आपण बघू शकता. तर फायनली आपण Jampore बीचवरती पोचलो. हा हे बघा व्ह्यूज किती सुंदर आहे. आपण खास करून नाईटचा व्ह्यूज घेण्यासाठी आलो इथं. आपण बघू शकता किती गर्दी आहे.
भरपूर असं घोडं आहेत, उंट आहेत, त्यानंतर मोटरसायकल आहेत आणि आणखी हे पहा टांग पण आहेत. तर एकदा तुम्ही नक्की या बीचवरती. सबस्क्राईब नक्की करा. मंडळी, आपले व्हिडिओ कसे काय वाटतात कमेंट्समध्ये कळवा. दादू लाईक कर बर का, ब्लॉग मध्ये येतोय तू. मोठे मोठे उंट आहेत, घोडा गाडी आहे. एक तर लहान लहान मुलं एन्जॉय करताना. खालून वरती चढून आलो आणि हे बघा लाईटांचं डेकोरेशन ऑन the beach पण बघू शकता, स्ट्रीट लाईट आपण. तर आमच्या दाजीला आम्ही व्हिडिओ कॉलद्वारे beach दाखवण्याचा प्रयत्न करतोय. दाजी लाईक आणि सबस्क्राईब कर बर का चॅनलला, ओके ना? जवळच रस्ता आहे, आपण बघू शकता गाड्या भरपूर चालू आहेत. तर आपल्याला खास करून म्हणजे नाईटचं व्ह्यूज घ्यायचं होतं, त्याच्यामुळे आपण जाणून बुजून लेट आलो की नाईटचं व्ह्यूज. तर हे घेतले दोन खाण्यासाठी. ओके, पण खूप आतापर्यंत खूप चालत आलोय. आपण कधी आलात तर राहण्याची पण व्यवस्था इथं भरपूर आहे. जय भोले बाबा.
चला तर मंडळी, कुल्फी खाण्यासाठी खूप टायमिंग झालेलं आहे. संध्याकाळचे वाजले ते म्हणजे 8 वाजून गेले आणि आपल्याला भरपूर अजून दूर जायचं आहे, वापीला जायचं आहे. दमनमध्ये पहा स्वच्छता आपण बघू शकता, पॉश एरिया आहे, आपल्याला जास्ती कुठंच घाण दिसणार नाही. तर चाल बीचवरनं फिरून आलोय आणि आता आपण चाललोय रिक्षा स्टँडला. आपण आलो बस स्टॉपला, गाडीमध्ये बसलोय वापी जाण्यासाठी. तर संध्याकाळचे 8:30 वाजलेत, गाडी आता निघाली. कुछ तो लफडा है. तर फायनल मंडळी आपण पोचलो. आपण आलो वापीच्या रेल्वे स्टेशनला. आता आपल्याला रूमला जायचं आहे. ओके, तर चालेल मग आपण जाऊ आता.